मित्रांनो, आज आपण चाललो होतो वावरात. वावरात जायच्या आधीच आपल्यासोबत हे असं काहीतरी झालेलं आहे. ते म्हणजे आपल्या ट्रॅक्टरची बॅटरी फुटली. बघू शकता, मी स्टार्टर मारलं कीच इथून लगेच आवाज निघाला फटकन दिशेना. तर मग मी डंपर खोलून घेतलं हे, तर लगेच आपल्याला इथं बॅटरी फुटलेली दिसली. मी इथून लगेच स्टार्टर मारणं आणि इथून आवाज होणं संगत झालता. काय आपल्या मागं आज काम होते भरपूर, पण आज बॅटरीच फुटली आपली. नट खोलतोय आता याचे, बघतोय आतमध्ये आता काय होतं तर पुढं. बघू शकता कशी बॅटरी फुटलेली. आज काय मोठं कांड झालेलं आहे आपल्यासोबत आज. आणि कशामुळे फुटली असेल सांगा बरं आपल्याला. कोणाची अशी कधी बॅटरी फुटलेली का? आणि हिच्यावर काय उपचार असेल तरी पण सांगा आपल्याला, कारण की हे बघू शकता सगळी फुटलेली, इतकी फुटली दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता हे झाकण निघून पडलं. हे असं झाकण होतं वाटतं, हां असं झाकण होतं, हे वर उडून आलं आणि इथं फुटली साईडला. हे दिसतं का आतमध्ये काही? बॅटरी खाली घेतो आधी, दाखवतो तुम्हाला. हे जात नाही आतमध्ये, बॅटरी निघत नाही खाली. हे लॉक खाली जाईल नाही, हे बघू शकता लॉक आहे खाली जाईल नाही बघा. आणि ते गेल्याशिवाय, ते जर खाली नाही गेलं तर आपली बॅटरी निघत नाही. निघल वाटतं आता, बरंचसं खाली गेलेलं ते निघली आपली.
पहिले तर झाकण बसून घेतोय आणि मग झाकण कसं होतं, असं होतं बघा. बॅटरी साफ करतो. हे बघा, कंपनी बॅटरी होती आपली आणि ती लगेच फुटली बघा, कसली फुटली. ही झाकण निघून आलं पण आता निघाल नाही ते, परत काढतो कशाने तर त्याला परत मी. त्याच्यामध्ये काही भेटतं का बघतो काढायसारखं. तिथे भेटलं नाही, पण आपला पानाच पडला खाली. ती ह्या बॅटरीच्या आतमध्ये पाणीच नाही राहिलेलं. दाखवतो तुम्हाला टॉर्च लावून. बघा आतमध्ये पाणी नाही राहिलं, त्याच्यामुळे ती फुटली वाटतं जवळपास. आपण चेकच नव्हतं केलं. सगळी कोरली कोरडी पडली ती आतमध्ये. बघा ना कसली खतरनाक फुटली ती. कशामुळे फुटली असेल ते आपल्याला काही सांगता येणार नाही. बघा पाणी कसं फेस निघाला खाली, बघू शकता पाण्याचा फेस खाली. हे ते जर हाताला पडलं तर माणसाचं कामच होईल. हे कोणाची अशी बॅटरी फुटलेली का आपल्याला सांगा बरं कमेंटमध्ये, कोणाची जर फुटलेली असली तर. आणि हिच्या ही नीट होईल का नाही होईल ते पण सांगा आपल्याला. चला पुढं दाखवतो तुम्हाला काय होतं तर. आता आता मी आणलेली आपल्या गाडीची बॅटरी काढून ट्रॅक्टरला टाकतो आणि लगेच ट्रॅक्टर सुरू करतो. आपलं आपल्याला जमतच नाही आपलं ट्रॅक्टर बंद असल्यावर. पहिले तर बॅटरी जोडून घेतो आणि दाखवतो तुम्हाला. मग आपण बॅटरी बसून घेतली आणि आता करतो ट्रॅक्टर चालू. होतं का नाही काय माहिती, दाखवतो तुम्हाला जेवण ते. ट्रॅक्टर झालं आपलं सुरू. चला मी बघतो आता मला काय काम करायचं तर दाखवतो तुम्हाला पण. बघू शकता आपण आपली रोप लागवड चालू आहे आणि समोरून बाया लावतात आणि तिथं समोर आपलं ट्रॅक्टर लावले. बघू शकता सावली खाली लावले झाडाखाली. आणि आपलं जवळपास बरंच झालेलं आहे इथपर्यंत. बस दोन तीन साऱ्या कडी राहिल्या, कोरड्या राहिल्या होत्या, त्याच्यामुळे इकडे आलतो, त्या भिजून घेतल्या. आता चाललोय वरती डाळिंब धरायला आता. आणि आज आपल्याला आपल्यासोबत बॅड न्यूज आहे, ती म्हणजे आपली बॅटरी फुटली. होत राहत असते छोट्या मोठ्या गोष्टी, काय अडचण नाही तिथं. मस्त आपण खत पण टाकून घेतले इथं. हे बघा,
समजून घेना
मी जातो वरल्या साईडला. बघू शकता आपलं एवढं रोप राहिलं आता लावायचं आणि त्याला आता मी पाणी मारून घेतोय. हा ब्लॉग इथंच एंड करतो. भेटूया आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी.